हॅलो, नमस्कार. मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरवरती मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं morning routine शेअर करणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आत्ता वाजले सकाळचे 6. ॲक्च्युली आज थोडा लेटच झाला उठायला, कारण आज टिशा शाळेत गेली नाही, त्याच्यामुळे मग थोडा लेटच उठली. आणि आज गोलूचीसुद्धा सकाळची शाळा होती, कारण आज आहे शनिवार. तर आता कामाची झाली आहे सुरुवात, पण सर्वात आधी मी पिणार आहे आता पाणी, कारण माझ्या दिवसाची सुरुवात होते गरम पाण्याने. कारण गरम पाणी पिणे शरीरासाठी चांगले असते. मी कधी लिंबू किंवा मध टाकून पित असते. आणि सकाळी सकाळी पाणी पिल्यामुळं कसं आहे ना, आपला जो रात्रभराचा जो थकवा असतो तो निघून जातो आणि शरीर हायड्रेट राहतं. तर आता माझ्या कामाची सुरुवात ही चपातीचं पीठ मळण्यापासून होत असते. कारण कसं आहे ना, जोपर्यंत भाजी फोडणीला घालत असतो ना तोपर्यंत पीठ असं मस्त असं भिजलं जातं आणि सकाळी घाईसुद्धा तेवढीच असते. अक्षरशः तारेवरची कसरत असते आणि हे माझंच नाही तर सगळ्याच गृहिणींचं होत असतं. तर आता इथे चपातीचं पीठ काढून घेतलं आहे मी आणि आता ते मळून घेणार आहे व्यवस्थित असं. तर आता भाजी फोडणीला टाकते. आज वाटाण्याची भाजी बनवते, कारण मिस्टरांना पालेभाज्या जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मग कडधान्य घालत असते आणि मग रात्री मग पालेभाज्या करत असते मी. तर पोरंसुद्धा पालेभाज्या खात नाही जास्त, त्याच्यामुळे मग संध्याकाळी घालत असते मी. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि एक सांगायचं होतं, बरेच जण व्हिडिओ पाहतात पण लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करत नाही, तर असं करू नका. तुमच्या एका सबस्क्रायबरने आणि एका लाईकने मला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटत असते नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज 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 लाईक आणि शेअर करा, शेअर आणि सबस्क्राईब करत जा माझ्या व्हिडिओला आणि थोडा सपोर्ट करा मला. तर चला आता करते व्हिडिओ कंटिन्यू पुढे. तर आता कुकर ठेवला आहे भाजीसाठी आणि आता मी कांदा चिरून घेतला आहे ऑलरेडी आणि आता अजून कढीपत्ता काढायचा आहे मला आणि तो काढून घेते आता. आणि टोमॅटोसुद्धा कापायचा आहे, तर तोसुद्धा कापून घेते मी. तर भाजीला तर मी नॉर्मल फोडणी देणार आहे. तर आता इथे मी टोमॅटो कापून घेते आधी आणि लसूणसुद्धा टेचायचा होता, तर लसूण सोललेला नव्हता माझ्याकडे, तर मग आता लसूणसुद्धा सोलते आहे मी. आता लसूणसुद्धा सोलून झाला आहे आणि आता मी नॉर्मल फोडणी देणार आहे भाजीला. तर कांदा घातला आहे, आधी जिरा मोहरी आणि कांद्याची फोडणी दिली, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातली आणि नंतर मग टोमॅटो घातला आहे आणि मग वाटाणे टाकून मग भाजी कुकर लावून दिला आहे भाजीचा. तर आता भाजी तर झाली आहे माझी, कुकरच्या शिट्या देऊन झाल्यात आणि आता चपात्या बनवायला घेतल्यात मी. तर आता चपात्या बनवायला सुरुवात करते. आता एक साईडला चपात्या करते आणि एक साईडला आता बघा माझी कशी तारेवरची कसरत चालू आहे. मलाच ॲक्च्युली बघून आता इथे हसायला येते. तर इकडे इकडे जा, तिकडे जा असं चालू असतं माझं. तर एक साईडला त्यांना चहा ठेवला आहे आधी. तर आता ते आले तिथे. तर आता त्यांची आंघोळ वगैरे झाली आणि ते आता आलेत किचनमध्ये. आता पूजा वगैरे करून झाली त्यांची आणि ते आलेत आता बॉटल भरायला. आता त्यांनी बॉटल तर त्यांची भरून घेऊन गेलेत. आता माझ्या टिफिनची वाट पाहत आहेत, तर त्यांना पहिले चहा देऊन येते मी. तर आता चहा एक साईडला ठेवलं आहे मी. तर आता चहा ओतून देते त्यांना आणि आता टिफिन भरला त्यांचा मी आणि त्यांना दाखवत होते की भाजी बस झाली का, तर ते हो म्हटले, तेवढी भाजी बस झाली. कारण भाजी काही जास्त खात नाही, कारण कसं नॉनव्हेज जास्त खातो आम्ही. आमच्या आगऱ्यांच्या घरात तर जास्त नॉनव्हेजच होत असतं, त्याच्यामुळे भाज्या खायला कंटाळतात, ते सुद्धा कंटाळतात आणि पोरंसुद्धा कंटाळतात, भाज्या खायलाच नको असतात त्यांना. तर आता त्यांना टिफिन तर भरून दिला आहे मी. आता एक साईडला अजून चपात्या तर चालूच आहेत माझ्या आणि आता चहा ओतून देते त्यांना मी. आणि चहासोबत ते चपाती तर खात नाही आणि आज नाश्ता केला नव्हता मी दुसरा काही, तर त्यांना मग चहासोबत मी टोस्ट केलेत, ब्रेड दिलेत टोस्ट करून त्यांना. तर आता ते सुद्धा टोस्ट करून झालेत माझे आणि आता मी त्यांना नेऊन देत. तर आता त्यांना नेऊन दिलं मी आणि आता ते सुद्धा गेलेत. आता वाजले 7:30 आणि ते गेलेले आहेत. तर आता परत माझं चपातीचं काम सुरू आहे, राहिलेल्या चपात्या करून घेते. अर्ध्या तर चपात्या, कारण गोलूला टिफिन द्यायचा होता. तर आता गोलूची सुद्धा आंघोळ झाले आणि आता तो आलाय आंघोळ करून आणि आता त्याचं रडगाणं चालू असतं. सकाळी सकाळी त्याला उठवत नाही आणि आंघोळसुद्धा करायची नसतं, त्याला उठवायची एक तर ताऱ्यावरची कसरतच असतं. तर तो आता उठला आहे, कारण कसं आहे डान्सची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे त्याला जायचंच होतं शाळेत, त्याच्यामुळे उठला आहे. आता त्याला म्हणते मी पुसून देऊ का, तर नको, पुसून पण नको देऊ. आता त्याचं बघा कसं पाठीपुढे पाठीपुढे चाललं आहे. आणि त्याला काल वाटतं त्रिशाने थोडंसं नख मारला होता, तर तो मला सांगत होता की मला लागलं आहे वगैरे, असं रडणं चालू होतं त्याचं. तर म्हटलं आता ते शाळेतून आल्यावर बघते मी, नाहीतर तू म्हटलं औषध तरी लावते. तर त्याला काहीच लावायचं नव्हतं, पण तरी त्याचं चाललं होतं, दीदीने मारला मला, रडत होता. तर म्हटलं आता चल पुसून देते. आणि उशीर पण झाला होता, खायला पण जात नव्हतं, कारण त्याला मी दूध दिला होता बाहेर मी, तर दूध ठेवून आली होती मग अशीच. तर आता त्याला दूध देऊन आली आणि त्याला बसवलं तिथे बाहेर. आणि आता आली आतमध्ये त्याचा टिफिन भरायला. तर आज फक्त 2 तासाची स्कूल होती, त्याच्यामुळे म्हटलं भाजी नाही दिली त्याला, कारण दुपारी परत येऊन जेवलाच असता तो, कारण 10 वाजता येणार होता तो लगेच. तर म्हटलं तूप साखर चपाती दिली आणि त्याला खूप आवडते तूप साखर चपाती, तर 2 चपात्या दिल्या. तर आता त्याचा टिफिन पॅक करते मी आणि आता त्याला नेऊ बॅग वगैरे भरून दिली त्याला आता.
तर आता करते त्याची स्कूलला जायची तयारी. तर त्याचं बघा किती आळस त्याला आला आहे आणि किती हालतोय बघा तो, ज्याने जसं काही आपल्याला शाळेत जायचं आहे आणि आपल्यालाच सगळं काही करायचं आहे. त्याचं तयारी करायची म्हणजे मला जर प्रश्नच पडत असतो. तर बघा त्याचं काय चाललं आहे. तर मलासुद्धा ॲक्च्युली आता बघून हसायला येते आणि बटनसुद्धा लावून देत नाही, एवढा हालत असतो तो. तर कसं तरी त्याला कपडे घातले मी, केस वगैरे विंचरली आणि मग त्याला तयार केला. तर बघा आता कसं दिसतोय छानपैकी. आणि आता मी सुद्धा रेडी होते, कारण त्याला सोडायला जायला लागतं, त्याच्यामुळे म्हटलं मी थोडंसं रेडी झाली. आता बघा 8:30 झालेत आणि आता मी चालली आहे गोलूला घेऊन. तर आता त्याला सोडून येते आणि मग बाकीचं सगळं आवरते. चले गोल्या, ID card,
काय?
ID
काय तोच तो बोललो तो.
नीट लक्ष ठेव हं. आता इथे याला घेऊन निघालो मी आणि खाली गेल्यावर याची मस्ती बघा लगेच जाता जाता सुद्धा त्याचं काही सुटत नाही मध्येच.
चल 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 चल, उशीर झाला, चल.
लगेच त्याला बसवले रिक्षामध्ये. तर आता घरी आले आणि घरी येता येताच भाजीवाली दिसली, तर तिच्याकडे फ्रेश भाज्या दिसल्या म्हणून मग भाजी घ्यायला थांबली. तर आता तिच्याकडे पालक होती, मुळ्याची भाजी होती. तर आता पालकची भाजी घेतली. म्हटलं संध्याकाळी पालक पनीर बनवू शकते, तर म्हटलं पालकचीच घेऊया भाजी. तर एक जुडी घेतली मी पालकची. तर भाज्या किती छान दिसत आहेत, बघू शकताय तुम्ही, फ्रेश आहेत मस्तपैकी. तर आता भाजी वगैरे घेतली आणि आली आहे वरती. तर आता पाठीमागची खिडकी ओपन केली, कारण वॉशिंग मशीन माझी पाठीमागे आहे, त्याच्यामुळे पाठीमागच्या गॅलरीत आली आणि आता मशीन लावते. तर पावडर टाकली आणि कपडे टाकले धुवायला. तर आज शनिवार आहे, त्याच्यामुळे पोरांचे कपडे, शाळेचे कपडेसुद्धा होते धुवायला, तर ते टाकले. आणि आता लगेच वॉशिंग मशीन चालू केली तर इकडे पाणी चालू असतं, मग तिथलंच पाणी लगेच मी झाडांना टाकत असते, कारण एकदा विसरलो ना तर मग परत विसरून जाते मी. त्याच्यामुळे मग सकाळीच आधी पाणी वगैरे टाकून घेते झाडांना. एक दिवस जरी नाही टाकले ना तरी ते सुकल्यासारखे दिसतात आणि मस्त वाटतं सकाळी सकाळी झाडांना वगैरे पाणी टाकलं ना तर एकदम मन प्रसन्न राहतं आणि मग भारी वाटतं एकदम. इथे ग्रीन ग्रीन बघायला पण मला मस्त वाटतं. तर आता पाणी वगैरे टाकून झाले झाडांना आणि आता मी आली आहे देवपूजा करायला, कारण देवपूजा करायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे मग जरा निवांत देवपूजा करत असते. तर आधी कसं कारण माझी नित्यसेवा पण करायची असते स्वामींची, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो मला. त्याच्यामुळे मग आधी कपडे वॉशिंग मशीनला लावून देते मी आणि त्याच्यानंतर मग आली पूजा करायला. आता माझी पूजा वगैरे झाली आहे. तर स्वामीचरित्र सारामृताचे मी 3 अध्याय रोज वाचत असते, तर आता ते वाचून तर झालेत आणि आता आली बाहेर.
आता पूजा वगैरे झाली आहे आणि आता आवरावर चालू झाली आहे माझी. तर आता पहिले झाडू मारून घेते, बाहेरचं झाडू मारून घेतला, घर पूर्ण झाडून वगैरे घेतला. नंतर मग फरशी पुसायला घेतली. तर आधी आतली फरशी पूर्ण पुसून घेतली आणि त्याच्यानंतर मग बाहेरसुद्धा पुसून घेतलं आहे मी. तर आता तेच काम चालू आहे माझं, लादी वगैरे पुसून घेते मी आता. तर रोज माझं असंच रुटीन असतं, थोडंफार इकडचं तिकडचं चेंजेस असतं. तर आता बघू शकताय तुम्ही, लादी पण पुसून झाली आहे माझी. आणि मी इथे रोज रांगोळी काढत असते, रोज नाही म्हटलं तरी 2-3 दिवसांनी तरी काढतच असते, पण मला रांगोळी काढायला आवडतं. तर आत्ता बघू शकताय तुम्ही 10 वाजलेत आणि आता कचरावाला आला आहे, तर मी कचरा टाकायला चालली आहे. तर रोज ह्याच टायमाला तो कचरावाला येत असतो, 10 वाजेपर्यंत, 9:30-10पर्यंत तरी येत असतो. तर आता कचरा टाकून येते मी वरती. तर आता सकाळची बहुतेक तरी कामं आटपलेत माझी, थोडंफार फक्त क्लिनिंग बाकी आहे. तर म्हटलं आधी नाश्ता करून घेऊया. तर आता 10 वाजलेले तुम्ही पाहिलेच असतील. तर आता निवांत बसते मी नाश्ता करत. तर आज एक्स्ट्राचा काही नाश्ता केलाच नव्हता मी, त्याच्यामुळे मग चहा चपातीच खाते. शक्यतो मैद्याचे पदार्थ मी टाळते, कारण कसं आहे वजनसुद्धा थोडं आता वाढत चाललं आहे. पहिले जॉबला होते त्याच्यामुळे मग कंटिन्यू माझं डाएट सुरू असायचं, पण आता थोडं घरी असल्यामुळे नाही एवढं कंटिन्यू होत. तर शक्यतो तरी मी भात तसा अवॉइड करते आणि मैद्याचे पदार्थ म्हणजे बाहेरचे जास्त पदार्थ आम्ही जास्त टाळतेच मी. बाहेर कुठे गेलो तर खाणं होतंच, पण घरी शक्यतो टाळते. घरी जास्त काही मी मैद्याचे वगैरे पदार्थ बनवत नाही शक्यतो. तर आता निवांत नाश्ता करते. तर आत्ता वाजले 10:30, तुम्ही पाहू शकताय. तर आता किचनमध्ये आली आहे परत मी, नाश्ता झाला आहे माझा आणि किचनमध्ये आली आहे परत मी. आणि आता ही सगळी भांडी बेसिंगमध्ये टाकते, कारण त्यांचा टिफिन वगैरे भरून दिला होता. आता राहिलेली भाजी वगैरे काढून ठेवली मी आणि आता राहिलेल्या चपात्या होत्या 2-3, त्यासुद्धा करून घेतल्या मी. आणि आता चपात्यासुद्धा करून घेते आणि आता राहिलेली भांडी सगळी काढून घेते, ओट्यावर सगळं साफसफाई करून घेते मी. तर बघू शकताय चपाती, आता आज चपात्यांना काय झालं होतं काय माहिती, एक पण चपाती आज फुगली नाही. नेहमी फुगत असतात नेहमी, पण कधी कधी होतं असं, असो कधी कधी असं चालायचं. तर सकाळच्या घाई गडबडीत असं कधी कधी होतं. तर आता गॅस बंद केला आहे मी आणि सगळे आता तेल वगैरे काढला होता तो ठेवून देते. आणि आता चपात्या ज्या ज्या पण झाल्या होत्या त्या थोड्या गार झाल्या होत्या, तर आता त्या पण भरून ठेवते मी डब्यामध्ये, नाहीतर मग दुपारपर्यंत मग त्या कडक होतात. तर त्यासुद्धा आता मी डब्यामध्ये भरून ठेवते.
तर आता सगळं आवरून झालं आहे आणि आता हे सगळी भांडी काढून घेतली आहे मी रिकामी झालेली आणि ते आता ती घासून टाकते मी. आता भांडी वगैरे घासून टाकते मी इकडे आणि आता ओटा पण लगेच क्लीन करून टाकणार आहे. तर आता तुम्ही बघू शकताय ओटासुद्धा मी क्लीन करून घेतला आहे लगेचच. तर असा इथे ओटा क्लीन करून घेतला ना लगेच का परत मला इथे परत यावं लागत नाही. आणि कसं दिवसभर मी काय जास्त बनवत नाही, कारण सकाळचं जेवण झालं की झालं. कारण दुपारी मी आणि त्रिशाच असते जेवायला आणि आज गोलू आहे म्हणून, नाही तर गोलूची कशी 12ची शाळा असते, तो 5 वाजता घरी येतो, त्याच्यामुळे आम्ही दोघीच असतो. त्याच्यामुळे मी सकाळी एकदा जेवण करून घेते आणि शक्यतो नंतर किचनमध्ये डायरेक्ट संध्याकाळी येत असते. जर दुपारी संध्याकाळी जर काय खायचं असेल तरच त्रिशा काहीतरी बनवत असते किचनमध्ये, नाहीतर मग किचनमध्ये जास्त काही येत नाही. त्याच्यामुळे किचन असं स्वच्छ बघायला खूप आवडतं मला. तर आता ते किचनचं आवरून झालं आहे आणि आता बाहेरची थोडीशी क्लिनिंग करून घेते, थोडंफार डस्टिंग असते ती थोडी करून घेते, कारण शोकेसवर वगैरे थोडीफार धूळ बसत असते. तर थोडंफार. आणि आता 10 वाजले, तुम्हाला बोलली होती मी गोलू 10 वाजता येईल शाळेतून, तर तो आला आहे आणि त्याचा परत पसारा सुरू झाला आहे. तर सकाळी थोडंफार उचललं होतं मी, तर आता परत त्याचं सगळं बॅग वगैरे सगळं आलं आहे तिथे परत. आता ते परत उचलून ठेवलं आहे आणि असं नाही की एकदा उचलून ठेवलं म्हणजे झालं, दिवसभर त्याचं खेळणी चालूच असतात, ती काढतात आपण ठेवायची, तो काढतो आपण ठेवायची. तर आता बघू शकताय 11:15 झालेत आणि आता कपडेसुद्धा वॉशिंग मशीन झाली होती, तर कपडे काढले मी आणि आता ते सुकत लावते. तर पाठीमागच्या गॅलरीतच मी कपडे सुकत टाकत असते, तर तिकडे आधी कपडे सुकत टाकून घेतले. तर माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे, पण पाठीमागे ऊन येतो गॅलरीमध्ये, तर मी गॅलरीमध्येच असे कपडे सुकवत असते. तर आता सगळी कामं आवरलेत सकाळची, माझी बहुतेक कामं तरी आटपलेत आणि आता थोडा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं बसूया. आता बसली आहे आणि थोडाफार विचार करत असते कसला व्हिडिओ वगैरे कुठला वगैरे बनवायचा किंवा मग काहीतरी सिरियल वगैरे बघत असते या टायमात मी, कारण सकाळपासून कसं दमल्यासारखं होतं. मग आता थोडा वेळ बसते. आणि तुम्ही बघू शकता केस तर जामच खराब झालेत, कारण माझी केस करली आहेत आणि स्ट्रेटनिंग करते मी केसांना. तर आता स्ट्रेटनिंग गेली होती, आता बघू विचार करते स्ट्रेटनिंग करायचा परत, बघू तुमच्यासोबत शेअर करीनच मी.
तर आता वाजले दुपारचे 12 आणि 12पर्यंत माझं सगळं आवरलं आहे, सकाळची सगळी कामं आवरलेत, सगळं ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे मस्तपैकी. आणि सगळं क्लीन केलं ना वरचं ओटा वगैरे की संध्याकाळचं जेवण करायलासुद्धा मग जरा बरं वाटतं ओटा क्लीन असेल तर, आणि जास्त मग मेहनत पण पडत नाही मग दुपारी. तर आता सगळा बाहेर पण आवाज येतोय खूप. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.